नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आयुष्यामध्ये आपल्याला वाईट वेळ सुरू असेल तर अजिबात खचू नका, हार मानू नका, चालत राहा, प्रयत्न करत राहा, कष्ट मेहनत करण्यापासून कधीही थकू नका. तुमच्या या प्रयत्नांना नक्की यश येणार. तुमच्या आयुष्यात जर आज काही वाईट घटना घडत असतील, वाईट दिवस सुरू असतील तर परमेश्वराचे या पाठीमागे तुमचे चांगले होण्यासाठी खूप मोठे प्लॅनिंग सुरू असते. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. नेहमी स्वतःच्या मनाला सांगा, जे होणार ते चांगलंच होणार. तो परमेश्वर आपल्या आयुष्यात वाईट दिवस आणतो कारण आपल्याला चांगले दिवस देणार असतो. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं हे पटवून देणारी एक कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही ऐकला तर तुमच्या मनातील निराशा कायमची संपून जाईल, मन प्रसन्न होईल, तुम्ही नव्याने काम करायला सुरुवात कराल आणि कधीही खचून हार मानणार नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि आवडला तर एक लाईक आणि एक कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ही कथा आहे एका सुयश नावाच्या मुलाची. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ही म्हण सुयशच्या वडिलांनी त्याला लहानपणापासूनच शिकवली होती, पण तो ती म्हण कधीच मनापासून स्वीकारू शकला नाही. त्याच्या मते जर काही वाईट झालं तर ते वाईटच असतं, त्यात चांगलं शोधणं म्हणजे फसवणूकच आहे. सुयश पुण्यातील एका नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाला होता. अभ्यासात हुशार पण खूपच परिपूर्णतेच्या मागे लागलेला होता. त्याला वाटायचं आयुष्यात सगळं नियोजनाप्रमाणेच व्हायला हवं, माझ्या मनाप्रमाणेच व्हायला हवं, कोणतीही गोष्ट चुकू नये, अडथळा येऊ नये असं त्याला वाटायचं. एके दिवशी तो एका महत्त्वाच्या कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी सज्ज झाला होता. त्याच्या स्वप्नातील कंपनी पुण्यात फक्त काही मोजक्या कॉलेजांना भेट देत होती. सुयशने त्यासाठी महिनाभर तयारी केली होती. इंटरव्ह्यूच्या दिवशी तो लवकरच उठून तयारीला लागला होता, पण नशिबाला काही वेगळंच मान्य होतं. रात्रभर जोरदार पाऊस झाला होता. सकाळी त्याच्या रूमच्या खालचा रस्ता चिखलाने भरलेला होता. रिक्षा मिळेना. शेवटी एका ओळखीच्या मित्राकडून स्कूटर घेतली, पण कॉलेजच्या गेटजवळ स्कूटर घसरली आणि सुयश खाली पडला. गुडघ्याला थोडं खरचटलं, शर्ट मळला, केस विस्कटले, वेळ वाया गेला आणि इंटरव्ह्यूची वेळ निघून गेली. कंपनी दुसऱ्या मुलांना सिलेक्ट करून पुढच्या ठिकाणी निघून गेली. सुयश घरात येऊन बसला, निराश झाला, रागराग चिडचिड करू लागला. दुःख सगळं एकत्र करून अतिशय स्वतःला त्रास करून घेत बसला. आता सगळं संपलं, तो स्वतःशी बोलला. वडील फोनवर म्हणाले, अरे जे झालं ते कदाचित तुझ्या चांगल्यासाठी झालं असेल. त्याला मात्र हा सल्ला तिरस्काराचाच वाटला. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये एक नवीन कंपनी आलेली होती. नाव फारसं ऐकण्यात नव्हतं, फारसे विद्यार्थी त्या इंटरव्ह्यूला गेलेच नाहीत. पण सुयशला काहीतरी करायचं होतं.
तो तिथे गेला. इंटरव्ह्यू फार वेगळा होता. तिथे केवळ गुणपत्रिका न पाहता व्यक्तिमत्व, सर्जनशीलता आणि समस्यांवर उपाय शोधण्याची पद्धत बघितली गेली. सुयशने दिलखुलास उत्तरे दिली. त्याचा आत्मविश्वास परत आला. त्याला त्याच दिवशी ऑफर मिळाली. थोड्याच आठवड्यांनी तो जॉईन झाला. सुरुवातीला वाटलं, ही कंपनी फार छोटी आहे, काही फार आपल्याला इथे मिळणार नाही. पण त्याच कंपनीने पुढील वर्षात एक नवा प्रोडक्ट तयार केला. एक शिक्षण ॲप जो ग्रामीण भागात ऑनलाईन शिक्षण पोचवत होता. या प्रोडक्टसाठी सुयशला लीड म्हणून नेमण्यात आलं. त्याने स्वतःच्या गावात जाऊन नेटवर्क टेस्टिंग, वापरकर्ता संवाद, सोल्युशन्स यावर काम केलं. एकच वर्षात त्या कंपनीचं नाव राष्ट्रीय स्तरावर गाजू लागलं. सुयशला टॉकसाठी आमंत्रण आलं. सरकारकडून एक पुरस्कारही मिळाला. त्याचं काम जगभरात पोहोचू लागलं. ज्या कंपनीमध्ये त्याला जॉब मिळाला नव्हता त्या कंपनीमधील एक माजी सिनियर भेटले. त्यांनी म्हटलं, आम्ही अजून जुन्या प्रोसेसवरच चाललोय. तुझ्या प्रोजेक्टविषयी ऐकलं, खूप चांगलं काम केलंस. ते ऐकून सुयश गडबडूनच गेला. मनात विचार आला, जर मी त्या दिवशी इंटरव्ह्यूला पोचलो असतो तर मी या वाटेवर आलोच नसतो. माझं इतकं नाव झालंच नसतं, माझी इतकी प्रगती झालीच नसती. त्यावेळेला सुयशचे डोळे उघडले. त्याच संध्याकाळी त्याने वडिलांना फोन केला आणि हसत हसत म्हणाला, बाबा, कदाचित तुम्ही बरोबर होतात. जे झालं ते खरंच माझ्या चांगल्यासाठीच झालं आणि तुम्ही म्हणता ते देखील बरोबर आहे. आपल्या आयुष्यात जे काही होतं ते आपल्या चांगल्यासाठीच होत असतं. तर आपल्याला या कथेतून काय निष्कर्ष मिळतो? कधी कधी आपल्याला काही गमावल्यासारखं वाटतं, पण नशिबाने आपल्यासाठी एक वेगळीच, कदाचित जास्त योग्य वाट ठेवलेली असते, संधी शोधून ठेवलेली असते, पण आपण ती वेळेवर समजूनच घेत नाही. सुयशची गोष्ट आपल्याला हेच शिकवते की अडथळे हे संधीची सुरुवात असते. त्यामुळे अडथळ्यांना घाबरू नका. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. ही एक साधी पण अत्यंत गहन समज आहे. आयुष्यात आपण अनेक प्रसंगांना सामोरे जातो. कधी आपण काही गमावतो, कधी आपल्याला अपयश येतं, कधी आपल्या अपेक्षेप्रमाणे गोष्टी घडत नाहीत. अशा वेळी मनात नैसर्गिकपणे प्रश्न येतो, हे माझ्यासोबतच का होतं? माझ्याच बाबतीत सगळं वाईट का बरं घडतं? पण जर आपण थोडा वेळ थांबून शांतपणे विचार केला तर लक्षात येईल की अनेक वेळा त्या वाईट घडलेल्या गोष्टींनंतर आपल्या फायद्याच्याच गोष्टी घडत असतात, पण थोडा वेळ देण्याची गरज असते. पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं या विचारामागे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण प्रत्येक घटना ही शिकण्याची आणि पुढे जाण्याची संधी मानली पाहिजे, तर मनातला ताण कमी होतो आणि आपल्याला पुढे जाण्यास मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे विश्वास ठेवणे. जीवनाच्या प्रवाहावर आणि स्वतःवर विश्वास ठेवला तर नकारात्मकता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. बघा, कधी कधी निसर्ग, परिस्थिती किंवा ईश्वर आपल्यासाठी चांगलं घडवण्यासाठी काही गोष्टी थांबवतात किंवा बदलतात. त्या क्षणी आपण ते समजू शकत नाही, पण काळानुसार त्याचं कारण समोर येतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा काही अनपेक्षित तुमच्या आयुष्यात घडेल तेव्हा स्वतःला आठवण करून द्या, हेही माझ्या चांगल्यासाठीच आहे. यामुळे मन स्थिर राहील, निर्णय जास्त शहाणपणाने घेता येतील आणि जीवनाकडे सकारात्मकतेने पाहता येईल. थोडक्यात जीवनातील प्रत्येक अनुभव हा आपल्या वाढीसाठी असतो, मग तो गोड असो किंवा कडू. आणि मित्रांनो, कदाचित आजचं आपलं अपयश उद्याचं यश घडवण्यासाठीच असेल. चला तर पुन्हा भेटूया अशा छान सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.